धुळे शहरातील प्रभाग क्रमांक तेरा, फिरदोस नगर येथे सर्वे नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन फायनल प्लॉट क्रमांक सहासष्ट या ठिकाणी पंचवीस लाख रुपयांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या वॉल कंपाऊंडचे लोकार्पण माजी आमदार फारुख शहा यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. माजी आमदार फारुख शहा यांनी आमदारकीच्या काळात शहरातील अनेक शाळा व खुल्या जागांवर अतिक्रमण रोखण्यासाठी वॉल कंपाऊंड उभारण्याचे काम हाती घेतले होते. त्यांच्या प्रयत्नांतून national high school, Jain Saira high school, Alhera high school यासह अनेक ठिकाणी संरक्षक भिंती उभारण्यात आल्या आहेत. लवकरच या कामांचेही लोकार्पण होणार आहे. यावेळी प्राचार्य अफ्फन सर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, धुळे शहरात विकासाची खरी धुरा माजी आमदार फारुख शहा यांनी ओढली. शाळांना सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणावर निधी आणून संरक्षक वॉल व कंपाऊंड उभारली. कार्यक्रमास नगरसेवक मुख्तार बिल्डर, सरफराज अन्सारी, कांतीलाल दालवाले, दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, एलियास सर, मोहसिन खाटीक तसेच प्राचार्य चाहत मॅडम, चेअरमन जाहिद सर आणि सचिव अफ्फान हाजी यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. या उपक्रमामुळे धुळे शहरातील शाळा व खुल्या जागांना संरक्षण लाभले असून भविष्यात अशा आणखी विकासकामांची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सर्वे क्रमांक तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन स्वेस शाळेच्या प्रांगणाच्या कुंपण भिंतीच्या कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी ह्या शाळेतील जे आमचे मुख्य अध्यापक तसेच जे आमचे सहकारी इलियास सर, हाजी अफान साहेब आणि ह्या प्रभागाचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच डॉक्टर सरफराज अन्सारी, जावेद बिल्डर आणि अनेक जणांनी माझ्याकडे मागणी केलेली होती. त्यानिमित्ताने मी ह्या कामा शाळ ह्या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत सत्तावीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या का कार्यक्रमास माझ्यासोबत आमचे सहकारी, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच फातमा मॅडम, इलियास सर आणि आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर, नगरसेवक सरफराज अन्सारी आणि आमचे कांतीलाल आबा दाळवाले, सभा माजी सभागृह नेते आणि अनेक लोक यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.